नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठीच ज्यावेळेस आपण बी बियाणं देतोय त्यावेळेसच बी बियाणं देतानाच जर आपणच त्यांच्या पिकवलेल्या फळभाज्या, धान्य, कडधान्य जर विकत घेणार आहोत एक सरकार म्हणून, आणि ते पण मिनिमम प्राइसवर, तर तिथं शेतकऱ्याचा होणारा प्रॉफिट लक्षात येईल. शेतकरी व आडते यांच्यामध्ये पिळवणूक होणाऱ्या शेतकऱ्यांची जर पिळवणूक होते असं जर म्हटलं जातं तर ती पिळवणूक थांबवली जाईल. ट्रान्सपोर्ट्स प्रॉपर केले जातील. शेतकऱ्यांना जोडधंदे देण्यासाठी अनुदानित तत्वावर वेगवेगळ्या योजना सरकारकडे आहेत, पण त्या राबवल्या जात नाहीयेत. त्या राबवण्यासाठीच्या कार्यशाळा घेतल्या जातील. आजपर्यंत NCCचे मुलं हे गावं पाड्यांमध्ये जाऊन रस्ते बनवतात, त्यांना या योजनांची माहिती देऊन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य NCCचे स्टुडंट करू शकतात. कारण की अनेक गावांमध्ये, अनेक पाड्यांमध्ये जाऊन रस्ता बनवणारे जे विद्यार्थी आहेत ते त्याच गावातून अथवा त्यांच्या नातेवाईकांच्या गावात, त्यांच्या गावात जाऊनच करत असतात. त्यांनाच शहरी भागामध्ये शिकायला आलेल्या मुलांना शिकवून त्या गावात पाठवून NCCच्या मार्फत आर्थिक साक्षर बनवून माझ्या शेतकरी बांधवांना, नुसतं साक्षर नाही म्हणत आहे मी, आर्थिक साक्षर बनवणं देखील तेवढंच गरजेचं आहे. कारण की जोपर्यंत माझा शेतकरी बांधव स्वतःच्या व्यवसायाचं बॅलन्स शीट मांडू शकणार नाही, स्वतःच्या शेतीचं बॅलन्स शीट मांडू शकणार नाही, तोपर्यंत तो सधन होणं शक्य नाही. आज इथंच थांबूया. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.